आणि आपल्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत. त्यांचाही आजचा दिवस प्रचंड बिझी होता, पण बहिणींसाठी त्यांनी वेळ काढलाय. सर, आपलंही स्वागत आहे आणि सगळ्यात आधी आभार सुद्धा की आपण वेळ दिलात या कार्यक्रमासाठी. लाडकी बहीण बराच गाजणारा विषय सध्या राज्यातला. लाडकी बहीण म्हणजे बहिणींसाठी स्पेसिफिकली महिला मतदारांसाठी ही आपण कॉन्सेप्ट आणावी, योजना आणावी असं का वाटलं, कसं डोक्यात आलं?
खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सातत्याने हे सांगितलं की महिला सक्षमीकरणाशिवाय हा देश पुढे जाऊ शकत नाही.
हम्म, हम्म,
विकसित भारत तयार करायचा असेल तर महिला केंद्रित आपल्या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत आणि म्हणून माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात सरकार आल्यानंतर आम्ही सातत्याने महिला केंद्रित योजनांवर त्या ठिकाणी भर दिला.
हम्म,
मी ज्यावेळी अर्थसंकल्प मांडला त्यावेळी आपल्याला कल्पना आहे की पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत असेल, लेक लाडकीसारखी योजना असेल, अशा अनेक योजना आपण त्यावेळी देखील मांडल्या. आणि आता पुन्हा आपण या बजेटमध्ये ही Majhi Ladki Bahin Yojana या ठिकाणी मांडली. खरं म्हणजे ही गोष्ट देखील खरी आहे की मध्य प्रदेशसारख्या राज्याने अतिशय चांगल्या प्रकारे ही योजना राबवली आणि त्या योजनेचा आम्ही अभ्यास केला आणि त्याच्या आधारावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात ही योजना या ठिकाणी आम्ही जाहीर केली आणि आज चांगल्या प्रकारे आम्ही ती राबवत आहोत.
खरं तर या योजनेबद्दल विरोधक जे प्रश्न उपस्थित करतात त्यावरनं अनेकांची चर्चा अशी रंगते की तुमच्यापेक्षा योजनेच्या भवितव्याबद्दल विरोधकांना जास्त चिंता वाटते. विरोधकांच्या चिंतेला तुमचं उत्तर काय असेल?
असं आहे की विरोधकांनी विविध राज्यांमध्ये जे केलं तेच इथे होईल असं त्यांना वाटतं. त्यांनी कर्नाटकला योजना घोषित केली, काही दिवस चालवली आणि त्यानंतर बंद केली.
हम्म, हम्म.
त्यांनी यापूर्वी अशाच प्रकारचा राजस्थानमध्ये प्रयत्न केला होता. आज तेलंगणामध्ये त्यांचं सरकार आल्यानंतर नऊ महिने झाले ते योजना सुरू करू शकले नाही. पण भारतीय जनता पक्षाचा ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितला, मध्य प्रदेशमध्ये ही योजना पहिल्यांदा सुरू झाली, अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ती चालते. छत्तीसगडमध्ये देखील योजना योग्य प्रकारे चालते. त्यामुळे आमचा ट्रॅक रेकॉर्ड हा योजना सुरू करणे आणि योजना चालवणे अशा प्रकारचा आहे. मुळातच आमच्या विरोधकांनी ही योजना बंद झाली पाहिजे याकरता खूप प्रयत्न केले आणि आजही आम्हाला माहिती आहे, आपण मागच्या वेळेस बघितलं की ज्यावेळी महायुतीचं सरकार दोन हजार एकोणीस साली गेलं, त्यानंतर महाविकास आघाडीने महायुतीच्या सगळ्या योजना बंद केल्या, एकही योजना सुरू ठेवली नाही. आताही त्यांचा प्रयत्न हाच आहे की सरकारमध्ये यायचं आणि ही योजना बंद करायची, पण आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला सरकारमध्ये निवडून देणार आहेत. त्यांनी किती आकांड तांडव केला, किती आदळआपट केली, तरी देखील सरकार हे आमचंच येणार आहे.
मी सरकार येण्याबद्दल खूप ठाम साऊंड करताय सध्या. लाडक्या बहिणीबद्दल म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंतची शेवटची मुदत आहे. काही जणांनी फॉर्म भरले ज्यांना पैसे मिळाले, काही जणांना जर का वेळ लागला फॉर्म भरायला तर त्यांना कधी आणि कसे पैसे मिळणार? म्हणजे त्यांच्या मनात ती धाकधूक आहे की पैसे मिळणार की नाही बेसिकली आपल्याला उशिरा फॉर्म भरला तर.
निश्चितपणे पैसे मिळणार. एकतीस ऑगस्ट पर्यंत जे फॉर्म येतील त्यांना जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचे पैसे मिळतील. त्यानंतर जे फॉर्म्स येतील त्यांना त्या त्या महिन्याचे पैसे मिळतील. म्हणजे सप्टेंबरमध्ये फॉर्म आला तर त्यांना सप्टेंबरचे पैसे त्या ठिकाणी मिळतील. योजना बंद होणार नाही, आमच्या बहिणींना आम्ही वंचित ठेवणार नाही.
खूप मोठा दिलासा तुमच्या विधानामुळे डेफिनेटली मिळालेला असेल की ज्यांना फॉर्म भरायला थोडासा वेळ होतोय त्यांना. विरोधकांच्या टीकेबद्दल तुम्ही उल्लेख केलात आणि त्यांची एक प्रमुख टीका आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं आणलेली ही योजना आहे, पण या योजनेचं मतपेटीमधनं रिटर्न गिफ्ट मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
मतपेटीतून रिटर्न गिफ्ट मिळावं याकरता योजना केलेली नाही, तर आमच्या महिलांना राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्यधारेमध्ये आणण्याकरता ही योजना आपण तयार केली आहे.
हम्म.
मला असं वाटतं मतपेटीतलं रिटर्न गिफ्ट हे एक प्रकारचं बाय प्रॉडक्ट आहे. ते जे प्रेम आमच्या बहिणींचं आम्हाला मिळणार आहे त्याबद्दल मनात खात्री आहे, पण उद्दिष्ट मात्र ते नाही आहे. उद्दिष्ट आहे बहिणींना सक्षम करणं.
आर्थिक सक्षमतेसाठी सरकारनं उचललेलं पाऊल असा उल्लेख आपण करताय. विरोधकांचा आणखी एक आरोप असा असतो, म्हणजे खास करून आता निवडणुका पुढे जाण्याची जी चाहूल लागली आहे त्याच्यानंतर हा आरोप वाढलाय की या योजनेच्या स्पेसिफिकली लाडकी बहीण योजनेच्या प्रचार आणि प्रसारासाठी Maharashtra च्या निवडणुका जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत घेतल्या गेलेल्या नाहीयेत. यावरती तुमचं उत्तर काय आहे?
मला असं वाटतं की असा आरोप करणाऱ्यांना मी केवळ बालबुद्धी म्हणेन, कारण निवडणुका निवडणूक आयोग घेतो, ते सरकारच्या हातात नसतात. आणि निवडणूक आयोगाने ज्यावेळी हरियाणा आणि जम्मू काश्मीर यांच्या निवडणुका जाहीर केल्या त्यावेळी Maharashtra च्या संदर्भातला प्रश्नाचं उत्तर हे त्यांनी अतिशय स्पष्टपणे दिलेलं आहे. आणि Maharashtra मध्ये विधानसभेची मुदत ही अठ्ठावीस नोव्हेंबरला संपते, त्यामुळे अठ्ठावीस नोव्हेंबरपूर्वी या निवडणुका या ठिकाणी कधी पण इलेक्शन कमिशनला घेता येतात.
हम्म.
त्यामुळे इलेक्शन कमिशननी कुठला चुकीचा निर्णय घेतला आहे, कुठल्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत, अशा प्रकारचं म्हणणं हे पूर्णपणे अयोग्य ठरेल.
असं आहे की तुम्ही तिघेही मिळून खूप प्रचार करता लाडकी बहिणीसाठी, तिघे एकत्र जाता, वेगवेगळे जाता, बहिणींना भेटता, त्यांच्याशी संवाद साधता. आता अजित पवारांनी एस एम एस पाठवलेत लाडक्या बहिणींना, तर तुम्ही सुद्धा असे काही एस एम एस वगैरे पाठवणार आहात का?
लाडक्या बहिणींना एस एम एस असतील किंवा संदेश असतील हे आम्ही महायुती सरकार म्हणून पाठवतो.
हम्म, हम्म, हम्म.
अजितदादा आमचाच घटक पक्ष आहेत किंवा आमच्याच महायुतीतले घटक आहेत. माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणारे आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळे एकत्रितच आहोत. याच्यामध्ये कुठली कॉम्पिटिशन नाही आहे. उलट प्रत्येकाने आउटरीचचा प्रयत्न करून जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर आहे, म्हणजे एकत्रितपणे ही योजना राबवण्याचा आपला प्रयत्न आहे आणि आम्ही पाहतोय की Maharashtra भरातले लाडक्या बहिणींसाठीचे तुमचे दौरे आज खरंच खरंच अगदी म्हणजे वेळात वेळ काढून तुम्ही दोघांनीही Maharashtra तल्या लाडक्या बहिणींशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधलाय, खूप मोठा वेळ दिला त्याबद्दल आपले आभार, दोघांचे आभार. सी एम सर तुमचे, डी सी एम सर तुमचे सुद्धा thank you so much या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल.